नाशिक शहरातील वाहतुकीची वाढती समस्या लक्षात घेता द्वारका सर्कल परिसरात वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाच्या वतीने अंडरपास निर्माण करण्यात येणार आहे. याबाबत राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज प्रत्यक्ष भेट देत अंडरपास प्रकल्पाचा आढावा घेतला. या पाहणी दौऱ्यात मंत्री भुजबळ यांनी अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेत काम वेळेत आणि गुणवत्तेनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच वाहतूक कोंडी कायमस्वरूपी मिटवण्यासाठी सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यासोबत ट्रॅफिक पोलिसांना विशेष प्रशिक्षण देण्याचेही निर्देश दिलेत. यावेळी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाचे कार्यकारी अभियंता इम्रान शेख, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि किरणकुमार चव्हाण, मनपाच्या वाहतूक विभागाचे कार्यकारी अभियंता रवींद्र बागुल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे, समाधान जेजूरकर, आकाश पवार, पांडुरंग राऊत, अमर वझरे यांच्यासह संबंधित अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. अंडरपासची वैशिष्ट्ये: आठशे मीटर लांबीचा मुख्य अंडरपास नाशिकहून नाशिक रोडकडे जाणाऱ्या मार्गावर तयार होणार आहे. हलक्या वाहनांसाठी ये जा सुलभ होणार. धुळ्याकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी वडाळा नाका येथे तीनशे मीटर लांबीचा दुसरा अंडरपास तयार केला जाणार आहे. यामुळे द्वारका सर्कलमधील संपूर्ण वाहतूक सुरळीत होण्यास मोठा दिलासा मिळणार आहे. छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितलं की हा अंडरपास विकसित करताना कोणतीही त्रुटी राहू नये, या सर्व पर्यायांचा सखोल अभ्यास करावा आणि योग्य नियोजनासह काम पूर्ण करावे.
नाहीये, या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये.
हे बघा, पर्पज सॉल्व्ह होत नाही याचं पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलीसवरच आहे. कारण ते नको तिथे आता हे पवार सांगतात तिथेच ट्रक उभा केला, ट्रॅफिक जाम होणार. हे त्यांना सांगितलं पुढे जाऊ द्या, पुढे त्यांना अडवा तिकडे. आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना पिवळा सिग्नल मिळाला तिथं सिग्नल जवळ त्यांनी थांबलं पाहिजे, ते पुढे येऊन थांबतात. फार लहान लहान गोष्टी आहेत. थोडंसं ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होतील. तरी सुद्धा जे आहे आता हे जे एक नवीन कंपनी जी आहे पी डब्ल्यू डीनेच काढलेली M S R D C आहे, ते एक वेगळी कंपनी त्यांच्या अखत्यारीत त्यांनी काढलेली आहे. आणि मग तिथून ते आहे ते आता अंडरपासची जी योजना आखतात. तर आम्ही आमच्या कल्पना काय आहेत त्या पण त्यांना सांगितल्या, कुठे कुठे अडचणी येणार आहे.
तर त्याचा तो आणखी तो स्टडी ते करताय. आणि मला मला वाटतं की ठीक आहे, ती पण योजना चांगली राहील. फक्त जे आहे हे जे आहेत, हा जो ब्रिज आहे मोठा, त्याचे कॉलम्स आहेत, वॉटर मेन्स आहेत, सर्व्हिस लाईन्स आहेत, त्या आडव्या नक्की येत आहेत, तर त्यांना टाळून आपल्याला आतून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे. त्यामुळे त्याची जी काळजी जी आहे ते मी घेणार.
सर, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रक्रियेला अंदाज?
असं नाही की दोन वर्षाहून अधिक कमी नाही.
कुंभमेळ्याच्या आधी होईल अशी काही शक्यता वाटते?
आपण असं विशफुल थिंकिंग आहे, पण मला वाटत नाही.
अं, साहेब, सूरज
पण सुरू व्हायला जाऊन सहा महिने जाते ते पण.
साहेब, सूरज चव्हाण यांना राजीनामा द्यायला अजितदादांनी सांगितलं.
हा
सूरज चव्हाण यांनी राजीनामा द्यावा असं अजितदादांनी सांगितलं, ट्विट केलं अजितदादा.
मला काय माहिती, आता झालं
अजितदादांनी आदेश दिला सूरज चव्हाणांना की आपण राजीनामा द्यावा म्हणून. जो काही प्रकरण झाला काल, त्या सगळ्या भानगडीनंतर अजितदादांनी भूमिका घेतली.
तर ठीक आहे, मला काय माहिती नाही काय ते झालं, ते पाहिलंय मी काय ते, पण आम्ही आता येवलेवरून आलो, त्याच्यामुळे त्यांनी काल सांगितलं, तुमच्याकडूनच मी ऐकतोय. तर अध्यक्ष आहे, त्यांनी काय ठरवलं असेल.
पण साहेब, तटकरेंच्या संदर्भात ते बसलेले असताना पत्ते फेकण्यात आले. या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं बघताय? राज्यात राजकीय वातावरण असं होतं का यापूर्वी?
असं आहे की ज्यांना काही निवेदनं द्यायची आहे त्यांनी यावं, निवेदन द्यावं, त्यांना चर्चा करायची चर्चा करावी, पण अशा रीतीने पक्के पत्ते वगैरे उधळणे वगैरे त्यांच्या अंगावर हे बरोबर नाही. आणि पत्ते बित्ते खेळ हा प्रकार हा काही तटकरे यांनी केलेला नव्हता ना, ते काय खेळत नव्हते पत्ते, त्यांचा काय दोष आहे? ते पक्षाच्या कार्यक्रमासाठी चालले होते, बाकी काय चाललंय ते चाललंय. पण अशा वेळेला त्यांना प्रोक करायचं काम तिथल्या कार्यकर्त्यांना सुद्धा, हे पत्ते असे उधळणं वगैरे, त्याच्यामुळे साहजिक आहे. तो सूरज असेल किंवा कोणी असेल त्यालाही राग येणार तिथे. शेवटी ही तरुण मुलं आहेत आणि मग या अशा गोष्टीला आमंत्रण मिळतं ना.
साहेब, माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी विरोधकांकडून मागणी केली जाते.
ठीक आहे, तर ते विरोधक विरोधकांची मागणी आहे, मला त्याच्यावर मी काय बोलतो,
कोकाटेंनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
संजय राऊत म्हणतात चार
कोकाटेंचं स्पष्टीकरण आहे की तिथे ऍडव्हर्टाईज बघत होतो मी, असा काही पद्धतीचा
स्किप करायला गेलो.
मला काय माहिती.
भुजबळ साहेब, संजय राऊत म्हणताय चार मंत्री घरी जाणार आहे, चार मंत्री घरी जाणार आहे.
हा,
संजय राऊतांनी आरोप केला हनी ट्रॅप पकडण्यात.
आम्ही पण हे काय, आम्ही पण जातोय आता घरी, हे काय घरीच चाललो आता.
त्याच्यातले दोन भाजपचे.
मुंबईला पण घरीच राहतो अजून.
साहेब, नाशिक
नाशिक नाशिकच्या घरी राहतो.
साहेब, हा नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणामुळे सोशल मीडियाची नाशिककर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताय की चौकशी करा असं म्हणताय, कसं म्हणताय सगळं?
असं आहे की स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतात, त्यावर आता आम्ही काही कॉमेंट करणं हे काही बरोबर नाही. काय ते काय करतात ते त्यांना माहिती, आणि ते जे काय करतील, डिपार्टमेंट पोलीस काय करेल ते काय कोणाला असं सामंत आमंत्रण देऊन सांगून करणार नाही. ठीक आहे, बघतील काय.
Thank you. साहेब, मुंबई ब्लास्ट मधल्या आरोपींना निर्दोष सोडण्यात आलेला आहे.
ठीक आहे, मला वाटतं अठरा वर्ष झाली त्या केसला आणि त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी त्यांना सापडल्या असेल, कदाचित अठरा वर्ष पूर्ण झाले हा एक मुद्दा असू शकतो, कारण साधारणपणे चौदा वर्षापर्यंत जन्मठेप असते, त्याच्यामुळे अठरा वर्ष झाले असेल. आता काय कुठल्या कुठल्या मुद्द्यावर त्यांना सोडण्यात आलं काही कल्पना नाही. त्याच्यावर कदाचित सरकार सुप्रीम कोर्टात सुद्धा जाऊ शकेल, पण मला त्याची पूर्ण माहिती नाही आहे.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.